राज्यभरातून कुणबी समाज आझाद मैदानावरती दाखल झालाय. खरं पाहायला गेलं तर 2 सप्टेंबर रोजी जो सरकारच्या माध्यमातून अध्यादेश काढण्यात आला होता, म्हणजे मराठा समाजाला कुठेतरी कुणबी म्हणून आरक्षण द्यावं आणि तेही ओबीसीतून द्यावं अशी मागणी जी आहे ती मनोज जरांगे पाटलांची होती आणि तेच सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. GR मध्ये काही बदल होते, ते बदल देखील करून आणण्यात आले. परंतु त्याच नंतर आपण जर पाहिलं ओबीसी समाज असेल, त्याच नंतर कुणबी समाज असेल, आता हैदराबाद गॅझेट नुसार जे आरक्षण मिळालेलं आहे मराठ्यांना त्याच्या विरोधात आहेत. आपल्यासोबत काही कुणबी बांधव आहेत, ते या ठिकाणी आंदोलनासाठी आले होते. नेमकं कारण काय?
त्याच्यामध्ये आम्ही कुणाला तो देऊ शकत नाही. आमचा आरक्षण आमचा हा हक्काचा आहे, तो राहिलाच पाहिजे, कारण आम्ही दुसऱ्याचा मागत नाही आणि आमचा मात्र आम्ही देणार नाही. हा आमचं एक ठाम मत राहील. असा आमचा ह्या रावडलगट कुणबी समाज महाड पोलादपूर कुणबी समाज रावडलगट यांच्या वतीनं मी अध्यक्ष या नात्याने सांगत आहे. जरांगे पाटील जरी म्हणत असतील तरी संविधानामध्ये जो घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये कुठलाही बदल होणार नाही आणि त्याशी आम्ही ठाम राहू, एवढंच मी बोलतो.
पण जरांगे पाटलांची जी मागणी होती त्या मागणीला विरोध नाही ना कुणबी समाजाचा?
माझे विरोध आहे ना, विरोध आहे आमचा, कारण
नाही नाही, त्यांच्या मागणीला सरकारने त्यांना आरक्षण जरूर द्यावं, त्यांचा आम्हाला विरोध नाही आहे, मराठा समाजाचा विरोध नाही आहे, पण कुणबी समाजाचं ओबीसीचं जे आरक्षण जे 27% जे आरक्षण राखीव जे आहे त्याच्यामधून एकही टक्का कमी करून दिला जाणार नाही आहे आणि त्याच्यासाठी आमचा विरोध आहे. त्यांनी ओबीसी कुणबी समाजाचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये त्यांना विलीन करू नये, त्याच्यासाठी आमचा विरोध आहे.
एकंदरीत कुणबीची व्याख्या काय ही सांगा, कारण की कुणबी म्हणजे ज्यांचा व्यवसाय असं म्हणजे पुस्तकामध्ये किंवा इतिहासामध्ये असं लिहिलेलं आहे, ज्यांचा व्यवसाय पूर्वीपासून शेतीवर आहे, ज्यांचं पोट शेतीवर सुरू आहे ते कुणबी.
बरोबर.
मग नेमके मराठ्यांमध्ये पण कुणबी आहेत असा समज जो येतो आता मनोज जरांगे पाटलांनी सरकारकडे केला होता आणि त्याचनंतर ही मागणी जी ती मान्य केलेली आहे. मराठ्यांमध्ये कुणबी नाहीत असं म्हणायचंय तुम्हाला?
बरोबर आहे. मराठ्यांमध्ये कुणबी नाही, तो मराठा वेगळा आणि कुणबी वेगळे. हा लक्षात, मराठा वेगळा, कुणबी वेगळे.
कुणब्यांची हा
आम्हाला कुणबी आमच्याकडे, आम्हाला आमचा जो आमचा आता हा महाराष्ट्र देश आहे, महाराष्ट्र देशामध्ये आमचे जो कुणबी समाज जो बांधव आहेत सर्व, त्यांना आम्हाला फक्त आमची मागणी आहे की जो आमचा आहे ते आम्हाला द्या, आम्हाला काय याच्यामध्ये वाद घालायचा नाही. परंतु आमचा एकही टक्का, आमची पुन्हा मागणी आहे की आमचा एकही टक्का कमी होता कामा नये, हे आमची कुणबी समाजाची मागणी आहे सरकारकडे.
पण गॅझेटमध्ये कुठेतरी असं म्हणणं आहे की आहेत काही म्हणजे मराठ्यांमध्ये देखील कुणबी नोंदी काहीतरी आढळून आलेल्या आहेत, लाखाच्या पुढे आहेत असं काहीतरी. मग त्या संदर्भात काय, म्हणजे तो गॅझेट तर खोटं बोलणार नाही ना सर?
ना, ते त्याने ते केलंय तो प्रश्न वेगळा आहे, त्याने दाखवलंय, फक्त दाखवलं म्हणून ते काय कुणबी झालेले नाहीयेत, एवढं 100%. पण कुणबी ते कुणबीच असणार आहेत, मराठा तो मराठाच असणार आहेत.
बोला, काय म्हणताय?
तुमचं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट जे म्हणताय बरोबर आहे, तर फार मला सांगा गेले 250-300 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि हे जी हा जो प्रकार जो आहे हा इंग्रजांच्या काळापासूनचा जो मागचा प्रकार आहे, त्याच्यानंतर त्यावेळेचे जे राजे राजे महाराजे जे होते फार ते सरकार फार वेगळं होतं, पण स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हिंदू कुणबी जो आहे हा खरा कुणबी आहे आणि त्याच्यामध्ये इतर सगळ्या जाती ज्या ओबीसी मध्ये मोडतात त्यांना जे मिळालेलं जे आरक्षण जे आहे ते ठाम राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तुम्ही म्हणताय की सरकार कोर्टाला माहिती पुरवत नाहीये, तर याच्यामध्ये सरकारला काहीतरी अडचणी आहेत आणि म्हणून सरकार ही गफलत करते.
पण ज्या पद्धतीने आता आपण म्हणालात सरकारमध्ये काहीतरी अडचणी आहेत, सरकार गफलत करत आहे, यामुळे कुठे कुठे जाती जातींचं राजकारण वाढत जात आहे, म्हणजे जाती जातींमध्ये तेढ राजकारणा विरहित येतोय असं वाटतं.
हा होय, असं म्हणजे आता ह्याच्यावरून दिसतं ना, मराठा समाज मोर्चा काढतोय, आता त्यानंतर एका कुणबी समाजावर जो अन्याय होतोय आणि म्हणून कुणबी समाज आज पेटून उठलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सहज दिसून येते की समाजात तेढ निर्माण होते म्हणून.
आता आपण सगळे कुठून आलेला?
आम्ही सगळे जण जिल्हा रायगड, तालुका महाड, कोकणामधून
म्हणजे कोकणामधूनच. कोकण म्हटलं की त्या ठिकाणी जातीवाद असा फारसा दिसून येत नाही, सगळे एक म्हणजे एकजुटीने राहतात, आजूबाजूला पण वाड्यांमध्ये देखील विविध जातींची लोक असतात.
नाही येत, बरोबर आहे.
परंतु ह्या संपूर्ण गोष्टीमुळे कुठेतरी कुठेतरी ह्या म्हणजे कोकणासारख्या भागामध्ये पण हा संपूर्ण वाद निर्माण होऊ शकतो असं नाही वाटत?
परंतु हा आता याच्यामध्ये काय झालंय नाही, आता म्हणजे मला सांगा, हे वारं फिरायला लागलेले आहे त्याच्यामुळे ते कुठे कुठे कसं कसं फिरेल त्याचं भविष्य काय सांगता येणार नाहीये. पण या ठिकाणी मराठा समाज त्या ठिकाणी तुम्हाला ओबीसीला जे निवडणुकांच्या बाबतीत, स्वराज्य संस्थांच्या बाबतीत ज्या आरक्षण पडतं आणि त्या आरक्षणावरती कुणबी समाजाला ओबीसीला मोठा फायदा होतोय आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठेतरी न्याय हक्क मिळावा आणि म्हणून असं आम्हाला पण असं वाटतंय की या ठिकाणी मराठा समाज याच्यात हस्तगत करतोय.
मराठा समाजामध्ये हस्तगत करते असं थेट आपलं म्हणणं आहे. परंतु ज्या पद्धतीने कुणबी म्हणजे काय हे थोडक्यात समजा.
कुणबी म्हणजे जो शेती करणारा जो पूर्ण पारंपरिक जो आहे हा कुणबी आहे. कुणबी म्हणजे हा जो बलिराजा जो आहे त्याला कुणबी म्हटलं जाते.
पण ज्या
पण असं आहे की त्याच्यामध्ये हिंदू कुणबी जो आहे हा कुणबी मोडतो. आता तसं बघितलं तर मराठा समाजामध्ये हिंदू मराठा म्हणून जे लावल्या गेले आणि ते मराठामध्ये येत, आपल्या कुणबीमध्ये येत नाहीये असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की जे हिंदू मराठा आहेत ते कुणबीमध्ये येत नाहीयेत, परंतु जे ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहेत त्यांना म्हणजे आरक्षण मिळावं, त्यांच्यासाठी आपलं काही हे नाही ना.
आता त्याच्यामध्ये त्यांच्या पोट जागी हा येत नाही. नाही ना, आमचं म्हणणं आहे कसं की त्यांना आरक्षण जरूर मिळावं, सरकारने टक्केवारी वाढवून द्यावं वेगळी.
ओके, म्हणजे
हा, त्याने आता जे ओबीसीचं आरक्षण जे आहे ना त्याच्यामध्ये त्यांना विलीन करू नये आणि त्याच्यामध्ये त्यांना घेऊ नये.
मी अध्यक्षांकडे येणार आहे. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत सरकारची जी भूमिका आहे आणि ज्या पद्धतीने आपण आपली सगळ्यांचीच मागणी आहे की वेगळं आरक्षण द्यावं, आरक्षण द्यावं पण वेगळं आरक्षण द्यावं, परंतु जर आपल्यामधून आरक्षण दिलं तर आपल्या आरक्षणाला धक्का लागेल असं वाटतंय?
बरोबर. म्हणजेच काय, आरक्षणाला धक्का लागू शकतो आमचा जर दिला तर.
त्याच्यामध्ये
उद्या थांबा जरा. ह्याच्यावरती आमच्या नंतरच्या मुलाबालांचा किंवा आमच्या जी पिढी, भावी पिढी आहे त्याचा नुकसान होणार आहे. कारण आजपर्यंत आतापर्यंत राजकारणामध्ये आमच्या समाजाला पंचायतीमध्ये महिला आरक्षणात पडला तरी महिला सरपंच होऊ शकतात, सरपंच होत आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य होतात, तर ते पुढे मिळले जाणार नाही. हा राजकारण सगळा चाललेला आहे आणि म्हणून आम्हाला त्याच्यातून धोका येऊ शकतो भावी पिढीला, असं आमचं ठाम म्हणणं आहे.
आता आपण म्हणालात राजकारणामुळे या संपूर्ण गोष्टी सुरू आहेत, परंतु राजकारणामुळेच कुठेतरी जातींमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे ना?
नाही, काय गरज नाही ते निर्माण करण्याची. आमचा जर आरक्षण जो आहे त्याला जर धक्का नाही लागला तर आम्हाला काय वाद करण्याची गरज आहे? काहीच नाही.
ज्या पद्धतीने असं देखील सांगण्यात येत आहे, ज्यांच्या म्हणजे सगळे सोयऱ्यांचा विचार केला गेला किंवा सगळे सोयरा धरले गेले, तर त्या संदर्भात आपली काही म्हणजे
सगळे सोयरे हे मला सांगतो वंशावळ ठरवू शकत नाही ना. सगळे सोयरे ही वंशावळ ठरत नाहीये. तर वंशावळ जर ठरवायचे असेल तर जात नियम मागे जायला पाहिजे, त्यांची परंपरा असेल वंशावळी ते यायला पाहिजे. हा सोयऱ्या संबंध ही वंशावळ ठरू शकत नाहीये, त्याच्यामुळे हे मागणं जे आहे ते चुकीचं आहे.
पण ज्यांच्याकडे पूर्वीपासून जर म्हणजे ऑन पेपर ते म्हणजे जर पाहिलं म्हणजे ऑन पेपर ते मराठा आहेत, पण त्यांच्याकडे जर कुणबी प्रमाणपत्र असतील पूर्वीपासून तर त्यांना मिळावं का?
असतील त्यांना, असतील तर त्यांना मिळावं, पण सरकारने त्यांच्यासाठी वेगळं आरक्षण तयार करावं.
म्हणजे तुमच्यामधून जो 2 सप्टेंबरचा जो अध्यादेश निघालेला आहे त्या अध्यादेशानुसार तुम्ही थेट मागणी करत आहात की 2 सप्टेंबरचा अध्यादेश तुमच्यामध्ये मोडला, तुमच्यामध्ये.
सरकारने ओबीसीचं आणि कुणबी समाजाचं जे आरक्षण जे आहे ना त्याच्यामध्ये मराठा समाजाला विलीन करू नये, त्यांना आरक्षण स्वतंत्र द्यावं.
बस.